नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 27 जुलै 2025 म्हणजेच आज आहे रविवार. तर बऱ्याच शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत की आज दिवसभरामध्ये एखादी कंपनी ॲड होणार आहे का किंवा कोणती कंपनी ॲड होणार आहे, जे काही शेतकऱ्याचे प्रश्न आहेत यावरती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो, आपण मागे आपले जे काही व्हिडिओ येत होते त्या व्हिडिओप्रमाणे आपण सांगितल्याप्रमाणे एक एक दोन दोन दिवसानुसार ज्या काही कंपन्या या येत होत्या आपल्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांसाठी फायदा होत होता. अशाच शेतकरी मित्रांनो, ज्या काही कंपन्या कधी येणार याची अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी पाहिजे असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा व त्यासोबतच कंपन्या आल्या आल्या जर तुम्हाला याची अपडेट माहिती घ्यायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये बॉक्समध्ये दिलेल्या आमच्या व्हॉट्सअपचा जो काही चॅनल आहे व्हॉट्सअप चॅनलला जाऊन जॉईन व्हा. तिथे आपण कंपनी लिस्टमध्ये ॲड झाल्या झाल्याच व्हिडिओमार्फत लवकर देणं होत नाही म्हणून त्या व्हॉट्सअप चॅनलमार्फत अपडेट शेतकऱ्याला देत असतो. त्यामुळे देखील बऱ्याच शेतकऱ्यांची निवड सोपी होऊन जाते. आता शेतकरी मित्रांनो, Magel tyala saur krushi pump योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांच्या अर्जाला मंजुरी मिळालेली आहे असे शेतकरी वेंडरची प्रतीक्षेत आहेत, वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ॲड होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. आता शेतकरी मित्रांनो, आता वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ज्या काही येतील ह्या कोणत्या येऊ शकतात? तर शेतकरी मित्रांनो, सध्या तरी शक्तीचा कोटा शिल्लक आहे, त्यानंतर AVIचा कोटा शिल्लक आहे, ओसवालचा कोटा शिल्लक आहे, जैन देखील येऊ शकते. अशा ज्या काही कंपन्या आहेत या 2-4 कंपन्या तरी वेंडर लिस्टमध्ये येऊ शकतात. आता शक्तीची शक्यता आहे, 2-4 दिवसामध्ये शक्ती वेंडर लिस्टमध्ये पुन्हा 1000-2000चा कोटा घेऊन उपलब्ध होऊ शकते. त्यानंतर GK देखील 2-4 दिवसामध्ये, 2 किंवा 4 दिवसामध्ये GK देखील उपलब्ध होण्याची शक्यता आहे. ओसवाल भरपूर दिवसापासून म्हणत आहे की 2 दिवसामध्ये ॲड होणार आहे, परंतु अद्याप ओसवाल ॲड झाली नाही. परंतु येत्या काही 2-4 दिवसामध्ये ती देखील ॲड होऊ शकते. त्यानंतर आपण पाहिलं की काल परवाच माधुरी म्हणजेच पर्ल एंटरप्राइजेस ॲड झालेली होती, परंतु पर्ल एंटरप्राइजेसचा फक्त 1000चाच कोटा घेऊन ही कंपनी ॲड झालेली होती. येत्या 2-4 दिवसामध्ये ती सुद्धा अजूनही 1000चा कोटा घेऊन उपलब्ध होण्याची शक्यता आहे. त्यानंतर AVIची 2-4 दिवसामध्ये उपलब्धता होण्याची शक्यता आहे. या ज्या काही 2-3 कंपन्या आहेत, GK असेल, शक्ती असेल, AVI असेल, या कंपन्या आहेत. त्यासोबतच शक्यतो ओसवाल देखील या कंपन्या येत्या 4-5 दिवसामध्ये वेंडर लिस्टमध्ये एक एक दिवसाच्या टप्प्यानुसार वेंडर लिस्टमध्ये ॲड होतील अशा प्रकारची माहिती आहे. आता कोणत्या तारखेला कशा ॲड होतात याची आपल्याकडे संपूर्ण अजून डिटेल माहिती मिळालेली नाही. ती माहिती गोळा करून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आता जो काही शेतकरी मित्रांचा प्रश्न आहे की आज कंपन्या ॲड होणार का, तर शेतकरी मित्रांनो, जी काय माहिती आपण गोळा केली आहे अशी माहिती मिळाली की आज कंपन्या एकही कंपनी या लिस्टमध्ये ॲड होणार नाही. जरी झाली तरी उद्या होईल किंवा 12 वाजता होईल, परंतु आज होणार नाही. आज एकतर रविवार आहे, पोर्टल पोर्टलवर कंपनी ॲड होऊ शकत नाही, सरकारी काम आज बंद असतात. त्यानंतर उद्या सोमवारी म्हणजे उद्या एखाद्या वेळेस एखादी कंपनी ॲड होऊ शकते. आता नेमकं कोणती कंपनी ॲड होईल कोणती नाही याच्याबद्दल माहिती गोळा करून तुम्हाला नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करू. परंतु आज तरी रविवार असल्यामुळे, सुट्टीचा दिवस असल्यामुळे आज कंपनी वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार नाही. येत्या 4 दिवसामध्ये नक्कीच शक्ती असेल, GK असेल, अजून EVI असेल, अशा कंपन्या लिस्टमध्ये ॲड होणार आहेत अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. तर माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.